हॅलो धनंजय.
हा बोल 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 आजी, काय म्हणते आई? Then phone आईजवळ.
अरे नाही येत म्हणते रे ते. मी गेली होती बोलावाले, ते गावात बायका संग गोष्टी करून राहिली. गेली होती बोलावाले, साऱ्या बाया बी म्हणे बोलून घेणं व पोरा संग बोलून घेणं व पोरा संग. मी म्हटली बोलून घे, काय म्हणते तो होता. हा तर नाही म्हणे, मी बोलतच नाही त्याच्या संग. नाही आली बोलाले. काय झालं मला सांगतो. मी बोलून राहिली ना तुझ्या संग. काय झालं तुले? काऊन फोन केला तू ना? खोली गेली, भेटली का नाही भेटली? बरोबर राहून राहिले ना?
आजी खोलीच नाही भेटली आजी. 2-3 दिवस फिरलो खोलीसाठी पण खोली नाही भेटली आजी, नाही भेटून राहिली आजी. लय मोठा प्रॉब्लेम झाला आजी. मी मग
हा खोली नाही भेटली तर मग राहिले कुठं रे 2-3 दिवस? हा रोडवरच राहिले का बापा? येऊन जाता ए बाबू, येऊन जाता. नाही खोली भेटली तर आपल्या गावला येऊन जाता.
आजी असं वाटलं म्हणाले भेटन भेटन बा खोली, तर खोली भेटेपर्यंत येता येऊन मा मित्र आहे की नाही, एक मा मित्र जो पहिलेचा मित्र, जुना मित्र आहे, तो त्याच्या घरी राहिलो 2-3 दिवस.
असं 2-3 दिवस ठेवलं त्यानं, मग त्यानं मी आता नाही म्हणलं काय?
आजी त्यानं नाही नाही म्हटलं, पण आम्ही साजराच निघाला आजी, साजरा नाही निघाला तो आजी. तो काही मोठा प्रॉब्लेम झाला आजी, तर मग आम्ही तात्काळ बॅग घेऊन बाहेर पडलो आणि खोलीचा काही ठिकाणा नाही, राहायचा काही ठिकाणा नाही. तर म्हणून आजी फोन केला का आईले, आई संग बोलायचं होतं का बा येऊन राहिलो आम्ही गावले म्हणून, एखादा महिना तडजोड होईपर्यंत, बंदोबस्त लागेपर्यंत.
नाही नाही म्हटलं म्हणतो त्यानं. साजरा नाही म्हणजे कसं आहे, काय म्हणे तो?
राहते ना आजी, मी फोनवर काही सांगत नाही आता, लय मोठा प्रॉब्लेम झाला, पण मी घरी आल्यावरच सांगतो तुले काय झालं काय नाही तर. म्हणून आम्ही तात्काळ बॅग घेऊन बाहेर पडलो. तो मग काय म्हणते आई, मग येऊ का नाही येऊ आजी आम्ही?
आता काय बापा तू माहित नाहीच म्हणते, येऊच नाही देत. आता तिनं तर मनच काढलं बापा तुमच्यातून, नाही म्हणते ते. आता तिले तिथं तिथं सोड, आता मी म्हणतो तुला येऊन जाय. हा प्रॉब्लेम आहे म्हणतो तर येऊन जाय.
हो, पण आजी आईचा राग शांत नाही झाला का अजून?
नाही रे बापा, तिच्या मनातूनच नाही गेली गोष्ट. तिचा राग काय, तिचा राग नाही होत शांत आता. आता तिनं काढलं, मनच काढलं तिनं तुमच्यातून, मग काय राग राग तिनं ठेवलाच नाही ना. राग ठेवला असता तर चला ठीक आहे आता, पण तिनं मनच काढलं ना तुमच्यातून. पण ये, येऊन जाय, येऊन जाय. येतं काय तो प्रॉब्लेम आहे म्हणतो तर येऊन जाय. आले तुम्ही तर हाकलून थोडी देणार आहे ते. मी पाहतो तिला, सांभाळतो मग मी. येऊन जा.
आजी पाहिजो मग, येतो मग आम्ही आता तिथंच येतो मग. आता आता धनश्री म्हणते गावलेत जाऊ म्हणते थोडेसे दिवस इकडला बंदोबस्त लागेपर्यंत. तर आजी आता सांभाळतो आईले जरासं, येतो आम्ही.
हो येऊन जा, येऊन जाय. तू माय असन ते, पण मी तिची माय होय, मी पाहतो तिले. ये, किती वेळात पोचतो मग घरी?
पाहतो ना आजी आता कोणती गाडी भेटते काय भेटते तर तसं पोहोचतो मग. पण येतो आज 10-11 वाजेपर्यंत घरी येतो.
बरं बरं ठीक आहे, येऊन जाय मग. मग स्वयंपाक जास्त दुस्त करून ठेवू काय?
ठीक आहे आजी, ठीक आहे, करून ठेव, येतोच आम्ही.
बरं ठीक आहे, ये मग.
पाय धनश्री, मी म्हणून आई माझ्यासंग बोलायला तयार नाही, फोनवरही माझ्यासंग बोलायला तयार नाही आई. तर खरंच मला घरात घेईन काय ह्याच विचार येते. आई तर म्हणते, आजी तर म्हणते ये, पण आई अजून तमाशा करून तो.
काही तमाशा नाही करत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आजीनं म्हटलं ना आता सांभाळतो म्हणून, आजी बरोबर सांभाळते. आणि कोणती पण आई एवढी निर्दयी नाही राहत असते, एवढी कडक नाही राहत असते की तुम्हाला तुम्ही डबल आले ना तुम्हाला हाकलून दे, नाही हाकलणार. असू द्या, बरोबर मानते आई, आपण गेलं का.
असं वन वन फिरायला लागून राहिलं धनश्री, तुझ्या एका चुकीमुळं, तुझ्या एका चुकीमुळं आपल्याला असं वन वन फिरायला लागून राहिलं, अशी वन वन होऊन राहिली आपली.
चालते हो धनंजयजी, चालते, एवढं टेन्शन नका घेऊ. एवढं टेन्शन घेत बसलं तर काय, आयुष्य आहे हे, आयुष्य आहे. आयुष्यामध्ये संघर्ष असतोच, संघर्ष असतोच. आणि या आयुष्याला एवढं गंभीरतेनं नाही घ्यावं लागत. बस आलं गेलं झालं फेकलं तिकडे, बस जगत चला, फक्त जगत चला. जोपर्यंत भगवानाचा इशारा येत नाही तोपर्यंत जगत चला, टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही. ठीक आहे, बिलकुल टेन्शन घेऊ नका. जे होते चांगल्यासाठी होते असं मानत चला फक्त.
याच्यात कोणतं चांगलं होईन धनश्री? तू न चांगलं जे शुभ होतं, चांगलं चांगलं मस्त आता जाऊ दे आता काय बोल, याच्यात कोणतं चांगलं आहे?
आपल्याला नाही वाटत की याच्यात काही चांगलं नाही त्याच्यात काही चांगलं नाही, पण नियतीचा खेळ आहे तो. जे होते चांगल्यासाठी होते, बस आपण फक्त एवढं विचार करून राहायचं, जे होते चांगल्यासाठी होते आणि बस आनंदी राहत चालायचं, जगत चालायचं, बस खुश खुश.
ठीक आहे धनश्री, आता पाहू आता घरी गेल्यावर आई काय म्हणते, काय तमाशा करते.
पहा तुम्ही, आई बिलकुल तमाशा करणार नाही. शेवटी आईच्या तर मनात असन की पोरगसून घरी आले पाहिजे, पण जे मनात वरतून आई कशी आहे माहिती आहे का, अंदरून एकदम सॉफ्ट आहे आणि बाहेरूनच कडक दिसतात फक्त. ते तसंच अंदाज त्याचा सॉफ्टपणा त्या दाखवत नाही, बाहेरचा कडकपणा दाखवते फक्त.
देव करून तुझ्या बोलण्यासारखंच हो, काही न आपल्याला शांततेनं आनंदानं घरात घेऊ, बस एवढीच देवचरणी इच्छा आहे आता. आणि समोर अजून वन वन झाली नाही पाहिजे आपली.
नाही होत आपली वनवन नाही होत. जेव्हा आई बाबा आहे तेव्हा आपली वनवन होतच नाही. ठीक आहे,
ठीक आहे धनश्री, ठीक आहे.
हा माय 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 काय वय वय अशी विचकल्यासारखी काय बोंबलून राहिली, काय झालं तुले? माय एवढा मोठा स्वयंपाक करून ठेवला तू ना तिघासाठी, गावातले लोक बोलवून राहिले काय जेवासाठी? हा बनवली मी, गावातले लोक नाही येऊन राहिले, घरचेच लोक येऊन राहिले, धनश्री ना धनंजय येऊन राहिले म्हणून बनवली मी त्याच्या पुरता स्वयंपाक. आता 10 10 9 10 11 वाजेपर्यंत येतेच घरी. माय कोणा सांगितलं त्याला घरी येवाले? हा घरी कायच्यासाठी येतात आता ते? तिकडे नाही लागलं का त्याचा ठाक म्हणून येतात का ते आता? मतलब मतलबासाठी? हा तिकडे लागलं असता ठाक तर नाही आले असते. हो नाही लागला त्याचा ठाक तिकडे. एकाएकी कसा लागणार आहे? इथं आले इथं वसवलं आणि तू एकाएकी त्याला हाकलून दिली, नाही लागला त्याचा ठाक. हो तर काही काही परेशानी काही प्रॉब्लेम आहे म्हणे म्हणून येऊन राहिलो म्हणे आजी म्हणे, खोली नाही सापडून राहिली म्हणे. आणि असंही म्हणे बापा मित्राच्या घरी थांबलो होतं म्हणे 2-3 दिवस, तर मित्र नाही म्हणे चांगला म्हणे, तर म्हणून तात्काळ आम्ही बॅग घेऊन बाहेर निघलो म्हणे. तर मग कुठं जावा कुठं जावा, मग धनश्री म्हणे म्हणे का चला आता घरीच जाऊ, आपल्या गावालाच जाऊ, तर म्हणून येऊन राहिले. मी म्हणलं या. हो काय आता ही परेशानी म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे आहे म्हणते ते, तर काय नाही नाही म्हणून हा तर मग हाकलले तर वसवलं तर किती झालं, त्याचं घर नव्हतं काही केलं तर मग माय माय माया बी काही हक्क आहे, काही अधिकार आहे, हाकलाचा ठेवाचा नाही ठेवाचा. आता यानं केलंच तसं मनातून उतरले आणि तू काहीच बोलावली त्याले, काही ठाक लागो नाही नाही लागो, कोणी चांगलं राहू नाही तर नाही राहू, पण मा घरी नाही पाहिजे ते दोघं. आता काय करू आजी म्हणे, मी काय करू आजी म्हणे, केवल वाण्यासारखा बोले. हा मी ये म्हणली, हो आजी पाहिजे म्हणे मग, नाही तर आई अजून राग करून म्हणे. मी म्हणले नाही, अशी कशी राग करून ते मी तिची माय होय म्हणली, ये म्हणली, काय करते ते पाहितोच म्हणली. आणि आता येते ते, काही बोलतो नको, बिलकुल चुपचाप राहायचं. हा मा घरात नाही पाहिजे बस, मा घरात तो पाहिजेच नाही. तू जा तुझ्या भेंबडीले, हे माय घर वय, माय घर वय, माय गाव वय, तुझ्या गाव नाही वय, तुझ्या घर नाही वय, तू जा तुझ्या भेंबडीले. हा मा ना तू येईन इथं राहीन, इथं ठाक्यानं राहीन इथं. हा मी म्हणली त्याला ये म्हणून. तूही बोलली काय माय, दिल्ली बोलून नाही, माय घर वय तुझे घर नाही वय. हा आता माहित झालं हो माय मुले, मी म्हणूनच केली होती काय तुझे घर वय माय घर नाही वय, माय घर तर भेंबडीले आहे, माय गाव तर ठेव वय, बोलूनच गेली होती हो माय. बरं झालं याद दिलोली तू ना. मी आजवरी बोलली का तुला काही? तू करतो अशी करून अशी राहिली तर पोरग प्रॉब्लेम मध्ये आहे म्हणते तरी तू तुझ्या जीत वरडली आहे. हा नाही बोलली माय तू आजवरी, पण त्याच्या धनंजयाच्या यानं तू बोलली बा मुले. हा नातवासाठी तू पोराला पोरीला ना करून राहिली का माय? तो नातू होईन तुला का पोरगी होईन तो करण का तू? पुढचं पुढं पाहू हो बापा, कोण करते नाही करत. भगवानाच्या मनात येईन ना काही लिहिलं आहे भगवानाचं, कोणाला मा करा नाही लागणार, हसत हसत जाईन मी. हा तर मग काय त्या गोष्टीचं टेन्शन घेतं, कोण करन कोण नाही करन, करो नाही तर नाही करो, हो मला नाही टेन्शन. पण तू धनंजय धनश्री आले का काही बोलतो नको, बिलकुल चुपचाप राहायचं. हा येऊ दे, येते तर त्याचं बी घर वय. हा ना एवढं चूक केली ताई ना ते माफ करून देवा काय? हा माफ करून देवाचा, तसा बी माफ करणारा मोठा राहते, माफ करणारा महान राहते म्हणते, माफ करून देवाचा. हो माफ करणाऱ्याचं मन मोठं. नाही माय मला नाही करायचं, मला नाही बनायचं महान. हो मला महान नाही बनायचं आहे, मी जाऊ दे धरतीवरच, मी सामान्य व्यक्ती आहे ना, मला सामान्यच राहू दे, मला नाही महान बनायचं. माय महान बनून काय करू माय? महान त्याचा झेंडा काढू काय नाकावर माया? तू अशीच राय अकडून, अशीच राय अकडून, एक दिवस तू बी नरम होशील. हा तू बी नरम होशील एक दिवस. तू या मनात तर आहे पोरग सून आले पाहिजे, पण तू वरतून दाखवून नाही राहिली तू. हो दाखवून नाही राहिली तू वरतून, फक्त बोलली नाही पाहिजे काही त्याइले बापा बस.
आज आता तुला सुट्टी आहे तर आज आता चालतं ना मग, आज जाऊ रातभर राहू, उद्या दिवसभर जाऊन संध्याकाळी वापस येऊन जाऊ.
नाही हो गौरीचे बाबा आज नाही, आज आता कपडे गिपडे धुऊ द्या मले, हप्त्याभराच्या पुऱ्या साड्या माय परकर ब्लाऊज धुवाचे आहे, मी आज धुवून टाकतो, उद्या जाऊ लागन तो.
उद्या? उद्या जाऊ, किती वाजता जाऊ न मग अजून तुला अजून परवाच्या दिवशी अजून ड्युटीवर जायचं लागन, मग राहणं नाही होणार, मग जाऊन भेटूनच येणं होईल मग.
हो उद्याच जाऊ, कायले रातभर राहून जाऊ, रातभर राहून मग तिकडून तुम्ही इकडे येऊन जा, मी ड्युटीवर चालली जाईन.
परवा दिवशी.
हो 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 तसं होऊ शकते. बरं मग फोन करून सांगून दे ना मग शांताबाईले. आता तुझ्या हातानं तूच कर फोन, बाया बायाले फोन करतात. आता रामदास भाऊ जर राहिलं असतं तर मी केला असता फोन, तर आता तू फोन करून दे शांताबाईले आणि सांगून दे कमी भेटीला येऊन राहिलो बा आम्ही दोघंही जण उद्या.
काय ले फोन करा लागते, तसंच चाललो जाऊन आणि तसंही सांगितलंच ना तुम्ही 2 दिवसाच्या सुट्टी आहे ते येतो म्हणून, तर मग काय फोन करा लागते? तशी कुठं जाते तर आहेत ना, घरीच आहेत ना.
नाही सांगून दिलेलं बरं, नाही तर आज वाट पाहतील मग आज येतील बा म्हणून. तो फोन करून देईन उद्या येतो म्हणून सांगून दे, तयारीत राहते माणसं समोरची. तसंही आपण लय दिवस झाले तू गेली नाही, मी गेलो नाही. मी आता त्या दिवशी आंबे नेऊन दिलो बा, पण शांताबाईचा व्यवहार आणि जवाई बुबाचा व्यवहार थोडासा अलग वाटला मला, तर म्हणून म्हणतो आता चाल तू भेटून येऊन जाऊ.
हो लय दिवस झाले ना मी गेली नाही. नाही. बरं उद्या चाललो जाऊ, फोन करून देतो मग, तुम्ही म्हणतास तर करून देतो शांताबाईला फोन, सांगून देतो उद्या येतो म्हणून.
दे दे फोन करून सांगून दे, सांगून दिलेलं बरं.
हॅलो शांताबाई, मी सुशीलाबाई बोलून राहिले. अरे नमस्कार नमस्कार सुशीलाबाई, बोला बोला, काय सुरू आहे म्हटलं? झालं जेवण खाऊन? हो होते होते, स्वयंपाकाचं ठिकाण नाही अजून. होते होते आरामानं, होते आरामानं जेवण खाऊन. तुमचं सांगा, तुम्ही तुमचं कसं काय सुरू आहे? काही नाही, बसली होती तर गौरीचे बाबा म्हणायला लागले का शांताबाईला सांगून दे बा फोन करून, म्हणते का उद्या आम्ही येऊन राहिलो, तर म्हणून तुम्हाला त्याच कारणानं फोन केली मी. तर शांताबाई उद्या आम्ही येऊन राहिलो तुमची भेट घेवाले दोघही जण. माई भेट घेवाले? <laughs> सुशीलाबाई माई भेट घेवाले येता का गौरीची भेट घेवाले येता? असं कसं बोलता शांताबाई, आता तुमच्या घरी आलं म्हणजे तुमचीच भेट होईल ना, सगळ्यात मोठ्या तुम्ही आहे, पहिले तुमची भेट, मग गौरीची भेट, मग सगळ्याची भेट. हं? भेट तर सगळ्याचीच होणार आहे ना. मी असं आहे का शांताबाई <laughs> का आता तुमच्या घरी येईन ना फक्त गौरीलेच भेटन, तुम्हाला नाही भेटणार? हो हो ते तर बरोबर आहे म्हणा सुशीलाबाई, आपलं मजाक बाजी आहे, मजाक होय. बरं या मग उद्या येता काय तर या मग. हो तयार आहो मी, तयार आहो मी तुमचं स्वागत करायला. स्वागत काय शांताबाई, काय स्वागत करा लागते? बरं ठीक आहे मग, येतो मग उद्या. हो हो सुशीलाबाई या मग उद्या. दोघंही येता ना? भाऊ बी येते ना? हो हो भाऊ बी येते, आम्ही दोघंही येतो. ठीक आहे चला या मग. आई ऐकलं काय, माझ्या आईचा फोन आला होता म्हणत असून. हो तुझ्या आईचा फोन होता, उद्या येऊन राहिले दोघही जण तुझे आई बाबा. उद्या येऊन राहिले काय? ठीक आहे ना आई मग. तर आता कायची भाजी गिजी काय बनवू, काय काय बनवू? तर बनव ना तुझ्या मतानं जे जे वाटते तुले ते ते. आता जे मी सांगन ते बनवशीलच काय? मी 10 पकवान सांगन तर 10 पकवान बनवशील का नाक मुरडशील? नाही आई बनवन ना मी, पण 10 पकवान कायच्यासाठी बनवा लागते आपल्याला? भाजी कायची बनवायची आहे ते सांगा. घरात काही आहेच नाही का बनवाले? काहीच नाही का? सारं संपलं काय? आहे ना आई, आहे भल्ला आहे सारा भाजीपाला आहे. मग काही बी बनव जे वाटते ते, जाय विचारत नको जात जाऊ रोज रोज नवी नवती असल्यावानी काय बनू काय बनू काय बनू. काही बनवत जाय पण वेगळं वेगळं बनवत जाय, रात्री वेगळं तर सकाळी वेगळं, असं जाय बनव काही बी. आई काय आता काय झालं? आणि भात कोणता बनवू? बासमती बनवू का जिरा राईस बनवू? नाही अहो काही बी बनव ना बापा, काही बी बनव. काहून माय डोकं खातं स्वयंपाक बनवायच्या पहिले?
आई ते नाही म्हणत मी, मी आता तर माफी मागितली ना मावशीले, तरी तुमचा राग नाही गेला काय? तरी रागातच आहात तुम्ही, बरोबर बोलत का नाही माझ्या?
नाही आहे मी रागात गीतात, गेलं माय राग गीत. हो बनव स्वयंपाक कर जाय.
नाही गड्या, अजून राग नाही गेला माझ्या सासूचा. मला वाटलं का आता माझी सासू साजरी बोलायला लागन, पण नाही, अजून राग आहेच मनामध्ये. आता काय करू गड्या का माझ्या सासूचा राग जाईल.
दत्त्यात काय बसली हो दत्ता धरून? हो ना घरात घरात बस ना, लय जागा आहे ना घरामध्ये, नाही तर जेवण झोपून राय दत्ता धरून बसली तर. आता मी इथे बसून नाही देत का माय मुले? इथून नाही हाकलतं का मुले? काहून माय मुले हाकल हाकल करून राहिले तो? गरमी होऊन राहिली घरामध्ये, थंडी हवा लागून राहिली तर मी बसले हो, बसू दे ना मुले. हो तर घरामध्ये जाय, इथं पंखा गिंका लाव घरामध्ये. अगं रातभर बसली राहशील का बाहेर? गरमी होते तर घरात झोपशील नाही काय? इकडं बाहेर झोपशील का अंगणामध्ये? माय काहून तू मामांग लागली हो माय? काहून मामांग लागली तू? जशी तू त्या पोरा मांग लागली का नाही तशी मी त्या मांग लागली. मी बी तुझी माय होय. माय तू माय माय होय याचं तुला घमंड आहे काय? हा मग मी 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 कायच्यात घमंड करू बापा? हा तू माय होय म्हणून काय कायच्यात घमंड करू? हा कोणती तू IPS officer बनली? हा कोणती भारताच्यासाठी लढाई करून राहिली तर मी घमंड करू? नाही त्याचं घमंड नाही. हा मी तुला जपतो ना, मी तुला ऐकतो ना मी. हा तूच मला एक एक तूच आहे मला बोलू शकतो. हा ना मला तात्या बोलू शके ना मा नवरा बोलते मला. हा ना कोणी नाही बोलत, तूच बोलतो फक्त मला, आणि मी तुझंच ऐकतो मी. म्हणून तुला घमंड आहे माय, म्हणून तुला घमंड आहे. तू काही बी समज हो, पण इथं बसू नको, घरात वय जेव आणि झोपून राह चुपचाप. बसू दे हो माय मला, चुपचाप बसू दे. घरात होय घरात होय करून राहिली मी काय पोरगी बारगी हो काय? पोरं लाईन मारन मावर तर घरात होय घरात होय करून राहिली मला, बसू दे मला चुपचाप. तू या नांदी नाही लागणं परवडत हो बाई. इंदिरा कोणीकडच्या कोणीकडे बोलतो तो. आ बस बाबा इथंच राय बसली, मला माहिती आहे कशासाठी बसली आहे ते इथं.
आजी
आले काय रे, आला काय धनंजय? आला वय म्हणा तू, ये ये अंदर ये चल. धनंजय धनश्री आले काय? हो आले बाबा रमा आले. हा ते भासा ते भासून आले. बरं केलं धनंजय तुम्ही येऊन गेले. इकडे तिकडे वन मन फिरल्यापेक्षा आपल्या माय बापाला धरून राहा चुपचाप. आता जा नको, आता जाऊ नका आता. धनश्री आता इकडे चूक केली तू ना, तर डबल अशी चूक नको करजो.
नाही मामी, झाली माझ्यानं चूक, पण यानंतर मी अशी चूक नाही करणार.
बरोबर आहे बाई, नाही करशील तू आता. एक एक वेळा कोणाचाही नाही चुकी होते. आता तुम्हाला तुमच्या चुकीचा सबक भेटला नाही धनश्री? सबक भेटला ना तुझ्या चुकीचा, आली ना वापस? हा चला अंदर या, चला. स्वयंपाक गिपाक करून ठेवली मी, जेवून घ्या आणि झोपून राहा, थकली असाल.
आजी खरंच खूप थकलो आजी, वन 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 झाली दिवसभरापासून. पुऱ्या संभाजीनगरमध्ये फिरलो पण खोली नाही भेटली आजी. वन वन फिरलो दिवसभर.
कशी भेटन खोली? हा मा सुपुता कशी भेटन खोली? हा आईचं मन दुखून गेला होता तू, आईचं मन दुखून गेला होता. हा आईचं मन दुखवलं ना, भगवानाचं मन दुखवलं, भगवानाच्या जगावर आई राहत असते म्हणून तुला भगवानाने वन वन फिरवलं.
हा काही बी नको बोलू. नाही भेटली त्याला खोली तर काय भगवानानं फिरवलं काय? चल होय उठ उठ, होय होय अलग जाऊ दे त्याले घरामध्ये, धू दे त्याले तोंड घे हातपाय आणि जीव दे तू जेवण चला. नाही माय ते तसंच आहे, यानं माय मन दुखवलं ना म्हणून याला खोली नाही भेटली. आणि धनंजय सांगतो तुले, तू आला ना गावामध्ये कुठं साहेब आहे, मा घरात धसूच नको, मा घरात येऊच नको. हो
आई आई कशी कशी बोलता आई तू? आता झालं ना, आलो ना मी वापस आलो ना. आणि धनश्रीनं बी तिची चूक तर कबूल केली ना, आता याच्या बाद नाही करणार ना ती अशी चूक. आई आता एवढ्यानं माफ करून दे ना तिले.
आई हो खरंच एवढ्यानं माफ करून द्या मला, मी यानंतर अशी चूक नाही करणार.
<laughs> मी कोण होती बापा? मी कोण होय तुम्हाला माफ करणारी? हा सगळे करते धरते तुम्ही आहे, तुम्ही मोठे झाले आता, तुमच्या मनाचा तुमच्या स्वतःच्या जीवनाचे विचार तुम्ही निर्णय तुम्ही घेऊ शकता. मी कोण बापा? आम्ही कोण? तुम्ही आता एकटे राहू शकता, तुम्ही आता लय मोठे झाले, हा स्वतः निर्णय घेऊ शकता, तुम्ही एकटे जा कुठेही राहा, पण मा घरात पाहिजे नाही. माय हे मा घरात पाहिजे ना. जर हे दोघं मा घरात आले ना, अ इंदिरा मी मंगानी सांगली तुले घर महा होय तुये नाही, मा घर होय, मा घरात येते मा नातू. हो ठीक आहे माय, ठीक आहे, तुझ्या घर होय म्हणतो ना तर तुझ्या घरात आता तुझ्या नातवालेच ठेव. तुझ्या नातू तुझ्या घरात राहीन तर तुझी पोरगी तुझ्या घरात नाही राहीन. मी चालले जातो, जिथं मा ठेला आहे ना तिथंच राहतो मी. हा एक खोली करतो आणि बस तिथंच राहतो. हा ना रमा, तू गाडी घेऊन वेळेवर येऊन जात जाजो. बाई इंदिराबाई असं नको बोला ना, लेकरं होय माफ करून द्या. आता माफी मागून राहिले, त्याले त्याची चूक कळली, माफ करून द्या त्याले. घेऊन घ्या घरात येऊ द्या, आनंदानं राहा पहिले जसे राहत होते तसे. रमा मला नको समजाव, मी त्यापेक्षा 5 पटीनं मोठे आहो, मला नको तू समजाव, मला समजते काय आहे काय नाही. माय तुझ्या ह्याच निर्णय आहे का तुझ्या नातू तुझ्या घरात पाहिजे का तुला? मग पोरगी नाही जाणार आता तुझ्या घरात. इंदिरा काऊन तमाशे दाखवतो व लोकाईले काऊन तमाशे दाखवतो? आता आले पोरग सोन तर आता येऊ द्या चुपचाप. घरामध्ये किती बी झगडा असला आणि किती बी मनमुटाव असला ना तर बाहेरच्या लोकांना माहित नाही झालं पाहिजे आपल्या घरामध्ये मनमुटाव आहे म्हणून. आणि तू तर खुले आम लोकाईले सांगून राहिली काय मी मासुनी पोराले मी नाराज आहो, मासुनी पोराले मी नाराज आहो करून. काऊन घराचे तमाशे दाखवतो घरातले? अम्मा त्या नाचसुनीनं काय केलं? मी म्हणले हे पोटसी आहे पोटसी आहे, साऱ्या गावात गुड वाटले. मग ह्या तमाशा घरातला राहिला का, ह्या तमाशा बाहेरचा झाला ना. आणि हिनं दुसऱ्या दिवशी हिनं गोळ्या खाऊन घेतल्या. मग लोकायला तर माहीतच झालं असतं ना बापा, इंदिरा तू तर तू सून तर गरोदर होती, आता कुठं गेलं त्या सुनीचं पोट? आता तर माहीतच होत होतं ना. मग त्या नाचसुनीची गलती आहे, काहीच गलती नाही याच्यामध्ये. माय जे काही आहे तो नाचसून आहे, त्या नातू आहे त्याच्यात. तर झालं ना आता लय तमाशा झाला गावामध्ये. तू ना सगळ्या गावाच्या देखत यायला घराबाहेर काढलं गेले बी आहे, पण तिथं नाही लागला यायचा ठाक, वापस आले. आता आता समोरचा तमाशा काय नाही दाखवत, आले वापस तर तू राह ना घरामध्ये कशी बी, पण घरामध्ये तर येऊ दे त्याले.
नाही ना माय, नाही ना, तो येऊ दे ना, खुशाल तो घरामध्ये ठेवते येईल. मी नाही राहत घरामध्ये, मी गावामध्ये बी राहत नाही. मग बाई इंदिरा बाई, हेपा तुम्ही कुठंच नका जाऊ, तुम्ही इथंच राहा. धनश्री धनश्री धनंजय मा घरी चला, तुम्ही मा घरी राहा. तसे दोन खोल्या आहे, एका खोलीत तुम्ही राहा, एका खोलीत आम्ही राहीन. हे बाय रमा, अगर तू यायले त्या घरात ठेवशील तर मा ठेल्यावर तू येऊ नको. हा यायच्याच कामं करत राह तू घरामध्ये. बाई असं कसं बोलून राहिल्या तुम्ही? आता त्याले काय दुश्मन होय का तुमचे ते? किती झालं तर किती बी नाराजगी असली तरी पोरग होय ना तुमचं, सून होय तुमची, तर असं कसं एवढं मोठं कदम तुम्ही उचलू शकता? तुमच्या घरात नाही तर मा घरी तर राहू द्या. यायले जड लागली पाहिजे ना बाहेरची जराशी, त्या घरात ठेवशील तर आहे तर करून चारशील. हा यायले कसं समजन मग काय चूक केली आपण ते? रमा तू बोल नको, थांब, तू सांग मग, तू सांग कुठं राहायची नाही, कुठं राहायची ना आता आले तर कुठं राहायची सांग. कुठेही राहा म्हणा, मला काही घेणं देणं नाही, कुठेही राहा म्हणा. असं कुठेही राहा म्हणा नाही, ठीक आहे, तू जाऊ नको मा घरातून. हो तुलाही मी गमावू शकत नाही, मी यायले बी गमावू शकत नाही, मी दोन्ही कोण आहे, नाही ठेवत यायले आपल्या घरामध्ये, नाही ठेवत यायले. बस चला चला तिकडे ते शांताबाईले भेटू, एखादी खोली गेली भेटन गावामध्ये, एखादं घर करून राहायचा तिथं. चला नका रवीच्या घरी, चला जा ना, राहा कुठे राहा. इंदिराबाई असं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही, आता आले होते चूक समजली त्याईले तर ठेव ठेव त्या घरामध्ये, समोर चालून त्याच्या मनात येईन तेच गोष्ट, कामाला राहू नाही दिलं होतं आईनं. येऊ देवा बापा, काही मी समोरचा विचारच नाही करत. रमा समोर कोण, समोरचं कोण पाहिलं मी नाही विचार करत, जाऊ दे. अरे धनंजय धनश्री कौसा काकू आले का? हे आले तरीच तर तुला दिसून राहिले माय, आले ते बापा आले, त्याचा नाही लागला थाक तिथं, खोली नाही भेटली म्हणते आणि काही नाही भेटली म्हणते, तर कुठं राहावा बा, कुठं राहावा बा, म्हणून ते गावलेशी गावातच आले. हे एकदम उत्तम काम केलं बा धनंजय, तू गावातच येऊन गेला, मस्त केलं. काय म्हणते तर इंदिरा? अहो बाई इंदिरा, इंदिरा कनी अडूनच आहे माय, अडूनच आहे हो बापा शांता. तू तू मोठी बहीण होईन ते, तू मोठी बहीण होईन ते, तुला लहान बहीण मानते ते, तर तिला समजाव ना बापा जरा. तर पाय घरात नाही घेऊन राहिली यायले, घरात नाही घेऊन राहिली. मी म्हणतो मा ना तू राहीन मा घरात, तो नाही होय घर मा होय, तर मी नाही राहत म्हणते, मग घरात मी चालली जातो म्हणते. आता पाय बाई ह्या वयामध्ये मी नातवाले घरात घेऊन पोरीले हाकलो, हा हे असे दिवस पाहायला लावते म्हणजे ह्या वयामध्ये, असं तिला समजून नाही राहिलो. समजावलं ना कौसा काकू, लय समजावलं तिने. जेव्हा तुम्ही आलते ना फोन घेऊन तेव्हाच म्हटलं, सगळ्यांना समजावलं, पण ते नाही समजत. ते ते समजणारी होय नाही ते, तिनं एक मनात धरलं तर बस तेच करून दाखवते, ते ते नाही समजत. म्हणूनच बापा मी म्हणूनच रमा म्हणते माघारी चला, तर मला धमकी दिली तिनं का मग ठेल्यावर नको येऊ म्हणते. पाय बाई तिच्याही पोटावर लात मारायला पाहून राहिली. आता मग मी काय करू, का मा सुनीले बेरोजगार बनू मी? हा आता मा एक मा नातवाले ठेवन ना मी, तर ते माई पोरगी चालली जाईल, ते रमा ठेवन तर तिची रोजी रोटी चालली जाईल. म्हणून मी यायले तापाशी घेऊन आली बापा. मापाशी मी माही घर आता एवढं मोठं नाही आहे कौसा काकू, दोनच खोल्या आहे, एका खोलीत गौरी गोल्या, एका खोलीत आम्ही राहतो. नाही तर मी ठेवली असती मा घरामध्ये.
गावात आहे नाही का मग एखादं असं घर भेटणार नाही का दोघापुरतं एका खोलीचं? पाय ना जराशी विचारपूस करणं मग. आता बनवाले बसन तर टाइम लागन. हं? मला माहित नाही बापा एवढं, मी फिरतच नाही गावामध्ये एवढी.
अहो माय, कोण पाहुणे होय? मी म्हणतो कोणते पाहुणे होय बापा आले शांताच्या घरी एवढ्या रातच्यानं.
अमाय बेबी बाई, तुम्ही इकून कसे काय आले?
पायानं आली ना चालत, कशी आली, उडत आली असन काय? कौसाबाई काय झालं? धनंजय धनश्री हे तर गेलते काय ना, हे कसे काय आले?
तेच बेबी बाई, त्याच्यासाठी मी हिच्यापाशी आली. येईल एखादं घर पाहिजे होतं राहावासाठी, आता नाही लागलं तिथं खोली नाही भेटली म्हणून ते म्हणून आले ते वापस. तर घर पाहिजे होतं एक राहावासाठी, तर तेच हिच्यापाशी आले मी शांतापाशी.
काऊन घर आहे नाही का? आहे ना घर, अलग राहतो म्हणतेत काय हे? वा रे वा. हो रे धनंजय, आता अलग राहिले निघला का आता बायको आली का अलग नाही?
बेबी आत्या मी नाही म्हणत, मयाई म्हणते, मयाई.
तो नाही म्हणून राहिला बेबी बाई, तो नाही म्हणून राहिला. ते इंदिराच ते त्याला घरात नाही घेऊन राहिली, मा घरात नाही पाहिजे म्हणते. तर म्हणून म्हणतो आता खोली भेटन एखादी घर भेटन आपल्या गावात तर राहतील लोक जण.
माया वाडा आहे ना एवढा मोठा, मग तो कायच्यासाठी आहे? आणि कोणता माया बापाचा होय तो? हा राहायचा तुम्ही दोघं एका खोलीत बाहेरच्या, आम्ही इन मिन 4-5 जण.
खरंच बेबी बाई जमते यायले, बाहेरची खोली देऊन द्या यायले, त्या खोलीत राहते नाही जमते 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 म्हणा. तसं लय मोठ्या खोल्या आहे, वरत खालत नाही.
हो ना मग काय तर राहतीन हे बी, गावातले 10-12 बी परिवार राहू शकते त्या वाड्यामध्ये. <laughs> राहतीन हे दोघं. चला धनंजय सुनबाई चला राहायचा बाहेरच्या खोलीमध्ये.
हो बेबी आत्या ठीक आहे.
बरं ठीक आहे, चला मग आता राहा बेबी आत्याच्या वाड्यात.
मा मनातलं सांगतो आज मी, मा मनातलं जे मायावर बितली ते तुमच्यावर बितली नाही पाहिजे, म्हणून माय बापाला सोडून कधीच जाऊ नका. माय बापाचं मन कधीच दुखू नका. माय बापाला सोडून माय बापाचं मन दुखून आपण कधीच सफल होऊ शकत नाही. मी माईचं मन दुखून गेलो होतो म्हणून मा संग असं घडलं. मा बायको, मी घरी नाही राहिलो असतो तर मा बायकोची इज्जत गेली असती. मी माईचं मन दुखवलं म्हणून परमेश्वरानं मा संग असं केलं. तुम्ही असं करू नका. कोणत्याही परिस्थितीत आपल्या मायबापाचा साथ सोडू नका.